तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. Shivsena, shivsena, shivsena.
सुवर्ण महोत्सवी shivsena, पन्नास वर्षांची घौडदौड. लेखक विजय सामंत, Harshal Pradhan. प्रकाशक अरविंद शहा. माडखोलकर यांचा हा ठराव खालीलप्रमाणे होता. हिंदुस्थानात स्वतंत्र राष्ट्रीय सरकार स्थापन होण्याचा संभव दिसत आहे. तसे होण्याच्या वेळी हिंदी प्रांताची भाषा व संस्कृती यांच्या दृष्टीने पुनर्घटना करताना मुंबई, मध्य प्रांत व वऱ्हाड या दोन प्रांतातील तसेच या दोन्ही प्रांताच्या स्थलसीमेत मोडणाऱ्या देशी संस्थानातील सर्व सलग प्रदेश, हैदराबाद संस्थानातील मराठवाडा आणि पोर्तुगीज सत्तेखालील गोमांतक यांचा संयुक्त महाराष्ट्र प्रांत निर्माण करताना मुंबई, मध्य प्रांत, वऱ्हाड, मराठवाडा आणि गोमांतक यांच्या सरहद्दीवरचे जे मराठी भाषिक प्रदेश आज अन्य भाषिक प्रांतात सामील केले गेलेले आहेत ते भागही संयुक्त महाराष्ट्रात समाविष्ट करण्यात यावेत. एकूण मराठी भाषिक राज्य कसे असावे याचा आराखडाच त्यांनी मांडला होता. या कार्याला कृतिशीलता यावी यासाठी त्यांनी संयुक्त महाराष्ट्र परिषद नावाची समितीही स्थापन केली. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे शेहेचाळीसला मुंबई येथे या समितीची घोषणा करण्यात आली. या परिषदेचे स्वरूप जवळपास सर्वपक्षीय असेच होते. महाराष्ट्रातले त्या काळचे काँग्रेस पक्षाचे मोठे नेते शंकरराव देव हे या परिषदेचे अध्यक्ष होते, तर मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष स का पाटील या परिषदेचे स्वागताध्यक्ष होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळाले. देशाच्या स्वातंत्र्याच्या गर्भातच पाकिस्तानची निर्मिती आणि त्यातून उसळलेल्या रक्तरंजित दंगली यामुळे भाषावार प्रांतरचनेचा विषय मागे पडला. फाळणी या शब्दाचा धसका पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घेतला होता. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला नेहरू स्पष्टपणे म्हणाले, पहिल्या गोष्टी पहिल्यांदा हाती घेतल्या पाहिजेत. देशाची सुरक्षितता व स्थिरता ही आज पहिली गोष्ट आहे. नेहरूंच्या या विचारांच्या मागे भाषावार प्रांतरचना जेवढी वर्ष लांबविता येईल तेवढी लांबवायचा हाच हेतू होता. काँग्रेस पक्षातही या प्रश्नावरून मतभेद होते. भाषिक रचना करावी असा महात्मा गांधींचा हेतू होता. स्वातंत्र्यपूर्व काळात काँग्रेसने जनतेला दिलेले वचन पाळावे असे गांधींना वाटत होते. राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसादही भाषावार प्रांतरचनेच्या बाजूने होते. पंतप्रधान नेहरूंच्या सावध भूमिकेमुळे भाषिक प्रांतीय रचना पुढे ढकलली जात होती. शेवटी राज्यघटना समितीपुढे हा विषय चर्चेत आल्याने तो टाळणे सर्वांनाच अशक्य झाले. घटना तयार करताना संघराज्याचे घटक राज्ये कोणकोणते व किती हे स्पष्ट करा, अशी मागणी घटना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे केली. डॉक्टर प्रसाद यांनी आपल्या अधिकारात चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी न्यायमूर्ती एस के दार यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. भाषावार प्रांतरचना करावी की नाही, करायची झाल्यास कोणकोणते नि कसे प्रांत बनवावे यासंबंधी चौकशी करून शक्य तितक्या लवकर आपला अहवाल सादर करावा असे सांगण्यात आले. देशभरातील सर्व भाषिक प्रांताच्या सूचना ऐकून दार समितीने दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपला अहवाल प्रसिद्ध केला. या अहवालाने सल्ला दिला की भाषिक प्रांताची मागणी संकुचित प्रादेशिकवादी व प्रतिगामी स्वरूपाची आहे. तिच्यामुळे लोकवस्तीचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर घडेल नि रक्तपात व अत्याचार माजतील आणि देशाचे तुकडे होतील, कारण भाषिक राज्याच्या बुडाशी उपराष्ट्रवाद आहे. या अहवालात महाराष्ट्र, मुंबई व मराठी जमातीबद्दल केलेले भाष्य चीड आणणारे होते. मराठी द्वेषाचे विष ओकत दार अहवाल म्हणतो की महाराष्ट्रीय लोक जुन्या आक्रमक सरंजामशाही वृत्तीचे असल्याने त्यांचा प्रांत करण्यात देशाला धोका आहे. मुंबईवर महाराष्ट्राचा मुळीच हक्क नाही. तिला कोणाच्या एका प्रांतात घालता येणार नाही, कारण ती सार्वदेशीय आहे. या समितीच्या अहवालामुळे महाराष्ट्रासहित पुरता दक्षिण भारत नाराज झाला. या नाराजीचे रूपांतर असंतोषात होऊ नये म्हणून काँग्रेसी केंद्र सरकारने एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या डिसेंबर महिन्यात पुन्हा एकदा समिती नेमली. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि पट्टभी सीतारामय्या या तिघांची संयुक्त समिती स्थापण्यात आली, जी जे व्ही पी या नावाने ओळखली गेली. या जे व्ही पी समितीनेही दार कमिशनचीच री ओढली. भाषावार प्रांतरचना सध्या हाती घेऊ नये, देशाचे ऐक्य, स्थैर्य व आर्थिक विकास निकडीचा आहे अशी शिफारस केली. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या या तिन्ही दिग्गज नेत्यांनी महाराष्ट्र प्रांतात मुंबईचा समावेश होऊच शकत नाही असा निष्कर्ष मांडला. या समितीच्या अहवालावर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. महाराष्ट्रातली जनता संतापली होती, पण संयुक्त महाराष्ट्र परिषद काँग्रेसचे नेते शंकरराव देव, स का पाटील यांच्यामुळे काहीच हालचाल करीत नव्हती. मुंबईत सेनापती बापट दर रविवारी जनतेला जागृत ठेवण्यासाठी प्रभात फेरी काढत, तर दुसरीकडे महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक जनता पुढाकार घेत कमिटी तयार करून लोकमत जागृत करत होती. कर्नाटक आंध्रमधील काँग्रेसी नेते जागृत होऊन आपल्या प्रांताची सीमा नक्की करण्यात धडपडत असताना महाराष्ट्रातील काँग्रेसी नेते मात्र चिडीचूप होते. एकोणीसशे एक्कावन्न बावन्न साली स्वतंत्र भारतातील पहिली सार्वत्रिक निवडणूक होऊन केंद्रात जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सत्तेवर आली. मुंबई प्रांतावरही मराठी भाषिक पट्ट्यासहित काँग्रेस पक्षानेच बाजी मारली. तरीही भाषावार प्रांतरचनेचा विषय केंद्र सरकार टाळू पाहत होते. केंद्र सरकार भाषावार प्रांतरचना करण्याची जबाबदारी झटकत आहे असे लक्षात येताच एकोणीसशे बावन्न साली मद्रास प्रांतातील तेलुगू भाषिकांनी आंध्र प्रदेशाच्या निर्मितीसाठी आंदोलन सुरू केले. आंध्रातील गांधीवादी नेते पोट्टी श्रीरामलू यांनी तेलुगू भाषिक राज्य व्हावे म्हणून प्राणांतिक उपोषण सुरू केले. अठ्ठावन्न दिवसांच्या उपोषणानंतर पंधरा डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी त्यांचे निधन झाले. तेलुगू भाषिक पट्ट्यात हिंसाचार सुरू झाला. आंदोलन पेटले. अखेर एकोणीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी पंतप्रधान नेहरूंना स्वतंत्र आंध्राच्या निर्मितीची लोकसभेत घोषणा करावी लागली. मद्रास प्रांताची विभागणी करून स्वतंत्र तेलुगू भाषिकांचे आंध्र प्रदेश राज्य निर्माण करावे लागले. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भाषिक प्रांत रचनेप्रमाणे तयार झालेले दक्षिण भारतातील हे पहिले राज्य होय. आंध्र प्रदेशाच्या निर्मितीमुळे भाषिक तत्वावर राज्याची निर्मिती होऊ शकते यावर शिक्कामोर्तब झाले. इतर भाषिक पट्ट्यातही यावरून घालमेल सुरू व्हायला लागल्याने या संदर्भात चाचपणी करण्यासाठी केंद्र सरकारने राज्य पुनर्रचना आयोग नेमण्याचे ठरवले. बावीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी पंतप्रधान नेहरूंनी न्यायमूर्ती फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोग नेमण्याची घोषणा लोकसभेत केली. राज्य पुनर्रचना आयोग हा फाजल अली कमिशन नावाने ओळखला जातो. आयोगाचे अध्यक्ष फाजल अली आणि त्यांचे दोन सहकारी पण्णीकर व पंडित कुंझरू यांनी एकोणीसशे त्रेपन्न साली आपल्या कामाला सुरुवात केली. या आयोगामुळे संयुक्त महाराष्ट्र परिषदेच्या कामाला पुन्हा जोर आला. सभा, परिषदा यांची रेलचेल सुरू झाली. आयोगासमोर मुद्देसूद निवेदन देण्यासाठी धनंजयराव गाडगीळ यांच्याकडे प्रमुख जबाबदारी सोपविली गेली. राज्य पुनर्रचना आयोगासमोर संयुक्त महाराष्ट्र परिषदेने आपले निवेदन सादर केले. त्यात त्यांनी म्हटले की समग्र मराठी भाषिकांचे मुंबईसह सर्व सलग प्रदेशांचे मिळून संयुक्त महाराष्ट्र राज्य विनाविलंब निर्माण करून भारतीय घटनेत ते अंतर्भूत करावे. देशभर या कमिशनने भाषिक राज्यांची तपासणी करून दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी आपल्या शिफारसी प्रसिद्ध केल्या. त्यानुसार दक्षिणेकडील चारही द्रविड भाषिक राज्ये द्यायचे ठरले. ओरिसा, पश्चिम बंगाल, आसाम ही आधीच एकभाषिक राज्ये होती. देशातील सर्वात मोठी संख्या असलेल्या हिंदी भाषिकांसाठीही जी राज्य अस्तित्वात होती ती एकभाषिक असल्याने तिथे काही करण्यासारखे नव्हतेच. महाराष्ट्र आणि गुजरात या दोन भाषिक राज्यांच्या निर्मितीत या अहवालाने गोंधळ घालून ठेवला. आयोगाने साऱ्या भारतात एकभाषी राज्ये सुचविली, मात्र मराठी भाषिकांवर वज्रघात करत विदर्भाचे स्वतंत्र राज्य सुचवत साऱ्या गुजराती भाषिक प्रदेशासह मराठवाडा धरून मुंबईच्या द्वैभाषिक राज्याची शिफारस केली. आयोगाने साऱ्या भारतात एकभाषी राज्ये सुचवली, मात्र मराठी भाषिकांवर वज्रघात करत विदर्भाचे स्वतंत्र राज्य सुचवत साऱ्या गुजराती भाषिक प्रदेशासह मराठवाडा धरून मुंबईच्या द्वैभाषिक राज्याची शिफारस केली. या अपमानाने मुंबईसहित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात संतापाचा आगडोंब उसळला. मराठी जनतेचा हा संताप पाहून मराठी काँग्रेस नेते गोंधळून गेले होते. मुंबईत अकरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्नला कम्युनिस्ट पक्षातर्फे कामगार मैदानावर प्रचंड सभेत कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे कडाडले की आजपासून लढ्याला प्रारंभ होत आहे. सभा, निदर्शने, हरताळ या मार्गाने चळवळ चालेल, ती एकजुटीने व लोकशाही पद्धतीवर चालावी. यासाठी कम्युनिस्ट पक्ष सर्व डाव्या पक्षांशी व गटांशी तसेच महाराष्ट्रवादी काँग्रेस जनांशीही सहकार्य करील. संयुक्त महाराष्ट्र परिषदेचे अध्यक्ष व काँग्रेस पक्षाचे राज्यातील मोठे नेते शंकरराव देव यांनी परिषदेच्या मुंबई समितीची तातडीची बैठक भरवून कमिशनने केलेल्या अन्यायाविरुद्ध लढा उभारण्याचा ठराव एकमताने मंजूर केला. मुंबईतल्या या घडामोडींवर दिल्लीतील काँग्रेस श्रेष्ठींचे बारकाईने लक्ष होते. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्नला दिल्लीत काँग्रेसी नेत्यांना समजेल अशा शब्दात काँग्रेस वर्किंग कमिटीत नेहरूंनी ठराव करून घेतला तो असा होता. राज्य पुनर्रचना कमिशनच्या अहवालाचा विचार करताना कोणत्याही आंदोलनात्मक मार्गाचा काँग्रेसजनांनी अवलंब करू नये. त्याचप्रमाणे कोणत्याही चळवळीत अगर मागण्या सादर करण्याच्या बाबतीत त्यांनी इतर पक्षांशी सहकार्य करू नये व कसलेही संघर्ष उत्पन्न करू नयेत. सहकार देण्याच्या दृष्टीने अहवालाचा विचार करावा. नेहरूंनी संयुक्त महाराष्ट्र परिषदेवरच घाव घातला होता. परिषद मोडायची व संघर्ष करायचा नाही असा याचा अर्थ होता. महाराष्ट्रातील काँग्रेस नेते, केंद्र सरकार नेहरू पटेलांचे मिंदे असले तरी मराठी जनता नेहरूंची गुलाम नव्हती. मुंबईसहित मराठी भाषिक पट्ट्यात फाजल अली कमिशनच्या विरोधात प्रचंड असंतोष धुमसू लागला. यातूनच अठरा नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न ते एक मे एकोणीसशे साठ या काळात मुंबईसहित संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढविला गेला. दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी राज्य पुनर्रचना आयोगाचा अहवाल प्रसिद्ध झाल्यापासून अवघा महाराष्ट्र धुमसत होता. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी सभा घेऊन महाराष्ट्रातील जनता द्विभाषिक राज्य कधीच स्वीकारणार नाही, मुंबईसह महाराष्ट्राचे एकभाषिक राज्यच स्थापन झाले पाहिजे असे विचार मांडून वातावरणात गरम हवा भरली होती. संयुक्त महाराष्ट्र परिषद सर्वपक्षीय असली तरी त्याचे अध्यक्षपद काँग्रेस नेते शंकरराव देव यांच्याकडे होते. देव यांनीही परिषदेच्या व्यासपीठावरून लढा देण्याचे योजिले होते, पण दिल्लीहून पंडित नेहरूंनी दम भरताच महाराष्ट्रातील काँग्रेस संभ्रमात पडली. त्यातच मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष सका पाटील यांनी मुंबईत काँग्रेस कमिटीची सभा घेऊन अहवालातील शिफारशींना पाठिंबा देऊन संयुक्त महाराष्ट्राची चळवळ मराठी जनतेची नसून मुठभर मराठी लोकांचा तो उपद्व्याप आहे असे भाष्य करत घरभेदीपणा केला. राजकीय पक्षात गोंधळ असला तरी मुंबईसहित महाराष्ट्रातील जनता एकमताने संतापली होती. हे पेटते वातावरण केंद्रीय सत्ताधारी ओळखून होते. काहीतरी विपरीत घडेल अशी चिन्हे दिसताच काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांना दिल्लीत चर्चेसाठी बोलावले. या चर्चेतही महाराष्ट्रासोबत गुजरात व मुंबई प्रांतिक काँग्रेसचेही प्रतिनिधी होते. दिल्लीत पंडित नेहरूंसोबत काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते या चर्चेत सामील होते. चर्चेत शंकरराव देव यांनी महाराष्ट्राचा मुंबईवरचा हक्क सोडण्यास नकार दिला. गुजरातने मुंबईवरील महाराष्ट्राचा हक्क अमान्य केला, तर मुंबई काँग्रेसने शिफारसी आहेत तशाच अंमलात आणाव्यात असे सांगितले. दिल्लीतील चर्चेतून काहीच निष्पन्न झाले नाही. या सर्व घडामोडीत गांधीवादी काँग्रेस नेते व एकोणीसशे शेहेचाळीस पासून संयुक्त महाराष्ट्र परिषदेचे अध्यक्ष असलेले शंकरराव देव यांची फारच कुतरोड होत होती. संयुक्त महाराष्ट्रासाठी त्यांनी नेहरू आणि पटेल यांना दुखावले होते, तर महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाणांसारखे तरुण काँग्रेस नेते त्यांचे शिखरावरचे पद काढून घेण्यास उत्सुक होते. महाराष्ट्रातील जनतेचा शंकररावांवर फार विश्वास होता. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी शिवाजी पार्कच्या प्रचंड सभेत प्राण गेला तरी मुंबईवरचा हक्क सोडणार नाही असे मराठी जनतेला त्यांनी वचन दिले.
पण आठ नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला नेहरूंनी त्रिराज्य मुंबई, महाराष्ट्र, गुजरात योजनेला मंजुरी देऊन शंकररावांना तोंडघशी पाडून त्यांच्या नेतृत्वाला मावळत्या दिशेकडे नेले. संयुक्त महाराष्ट्र परिषद बरखास्त झाली. तेरा नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला काँग्रेस श्रेष्ठींनी महाराष्ट्राबाबतचा नवा तोडगा काढण्यासाठी कमिटीची सभा घेतली. या सभेत विदर्भासह महाराष्ट्राचे एक राज्य, मुंबईचे स्वतंत्र राज्य आणि गुजरातचे राज्य अशी नवी त्रिराज्य योजना मांडली. मराठी जनतेने या त्रिराज्य योजनेचा धिक्कार केला. जनतेच्या असंतोषाला संघटित करण्यासाठी मुंबईतील ट्रेड युनियन काँग्रेस वगळून सर्व पक्षांच्या प्रतिनिधींनी संयुक्त महाराष्ट्र कृती समिती स्थापन केली.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. Shivsena, shivsena, shivsena.